लाडपागे समितीच्या शिफारशीनुसार सफाई कर्मचाऱ्यांना वारसा हक्कानं नोकरी मिळावी असे स्पष्ट आदेश औरंगाबाद खंडपीठानं दिले होते. सहा आठवड्यात ही कार्यवाही व्हावी असेही न्यायालयानं नमूद केलं होतं. मात्र मुदत उलटूनही नाशिक आणि राज्यातील इतर महापालिकांनी आदेशाची अंमलबजावणी केली नाही. त्यामुळे शहरातील एकोणपन्नास सेवानिवृत्त सफाई कर्मचाऱ्यांनी राजीव गांधी भवनासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलंय. जितेंद्र शंकरराव पिसाळ यांनी आंदोलनाची भूमिका स्पष्ट केली.
राजीव गांधी भवन नाशिक अ, महापालिकेसमोर आंदोलनाला बसलेलो आहोत. तर आंदोलनाचं कारण असं आहे की लाडपागे समितीच्या वतीनं इथं औरंगाबाद अ, खंडपीठामध्ये एक विशेष अशी केस चालू होती. त्या केस अ, द्वारेनुसार आज अ, नाशिक महानगरपालिकेचे किंवा अन्य महानगरपालिकेचे सर्वांना वारस हक्क हा जो आहे हा अ, देण्यात आलेला आहे आणि या कोर्टाचा निर्णय होऊन सहा आठवडे होऊन गेलेले आहेत आणि नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त मॅडम आणि बाकी इतर कर्मचारी ह्या बाबतीत कुठल्याही प्रकारचा काहीही पाठपुरावा आम्हाला देत नाही, उडाउडीचे उत्तर देत आहेत. त्याच्यामुळं आम्ही लाडपागे समितीचे जेवढे पण रिटायरमेंटचे माणसं आहेत त्यांच्या वारस हक्कासाठी आम्ही इथं बसलेलो आहोत आणि लवकरात लवकर आम्हाला नोकरीला सा सामील करून घेण्यात यावं याच्याकरता आम्ही इथं हे आंदोलन केलेलं आहे. अ, तसंच रिटायरमेंट जेवढे पण आहे आज इथं बसलेले आहेत एकोणपन्नास जण टोटल आम्ही इथं आंदोलनाला बसलेलो आहोत, तरी याची दखल घ्यावी ही सर्वांना आम्ही विनंती करत आहोत. आयुक्त मॅडमला पण विनंती करत आहोत की आम्हाला लवकरात लवकर आम्हाला नोकरी हक्क मिळायलाच पाहिजे.
या आंदोलनात किरण जाचक, निलेश ठुबे, दीपक भाई, मीनाज शेख, करण लहानगे सहभागी झाले होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.